एअर इंडियाच्या विमान अपघाताचा अहवाल आता समोर आलेला आहे. हे विमान कशामुळे क्रॅश झाले? बारा जून रोजी अहमदाबादहून लंडन गॅटविकला जाणारे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्त्याऐंशी आठ विमान फ्लाईट ए I एकशे एकाहत्तर टेकऑफ केल्यानंतर लगेचच एका मेडिकल हॉस्टेल कॉम्प्लेक्सशी धडकले. या भीषण अपघातात दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्ससह दोनशे साठ लोकांचा मृत्यू झाला. या अपघातातून फक्त एकच प्रवासी वाचला आहे. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताचा आता तपास अहवाल समोर आलेला आहे. उड्डाणानंतर लगेचच इंधन स्विच रनवरून कट ऑफवर बदलला. इंधनाअभावी हे दोन्ही इंजिन बंद पडले. वैमानिकांनी इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळ कमी होता आणि हे विमान कोसळले. विमान फक्त बत्तीस सेकंदच हवेत राहिले. तर एअर इंडिया क्रॅशचा प्राथमिक अहवाल: उड्डाणादरम्यान दोन्ही इंजिन बंद पडले. इंधन स्विच कट ऑफ चालू केले. कॉकपिटमधील एका पायलटनं विचारलं, तुम्ही कट ऑफ का केला? दुसऱ्यानं म्हटलं, मी नाही केले. उड्डाणानंतर अवघ्या बत्तीस सेकंदात विमान कोसळले. सर्व वीज गेली. रॅट एअर टर्बाईन सक्रिय झाले. इंजिन एक पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला गेला. इंजिन टू सुरू होऊ शकले नाही. इंधनाची कोणतीही समस्या नव्हती. हवामान किंवा पक्षी धडक हे कारण नव्हते. दोन्ही वैमानिक अनुभवी आणि वैद्यकीयदृष्ट्या चांगले होते. या ठिकाणी F A A American aviation एजन्सीने इंधन स्विचमधील दोषाबद्दल आधीच इशारा दिला होता, परंतु एअर इंडियाने त्याची चौकशी केली नव्हती. आता हा अहवाल समोर आलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला या एअर इंडियाच्या क्रॅश विमानाबद्दल नेमकं काय वाटतंय. आपण भेटूया पुढील नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत धन्यवाद.